नमस्कार, मी उर्मिला चव्हाण, RC ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आरोग्यदायी मुखवास. त्यासाठी मी खूप सारे पदार्थ घेतलेले आहेत. हे सर्व पदार्थ आपण एकाच वेळी आपल्या पोटात जात नाही, त्यामुळे आपण हे सर्व पदार्थ एकत्र करून एकाच वेळी त्याचा आपल्याला फायदा व्हावा त्यासाठी आपण ही आज रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे आरोग्यदायी मुखवास. तर चला मग त्यासाठी काय काय साहित्य लागतात ते आपण बघून घेऊया. ते आपण अर्धा किलो Badishep घेतलेले आहे, पाव किलो Wova घेतलेला आहे, आलसी सीड्स घेतलेले आहे पाव किलो, पाव किलो तीळ घेतलेला आहे, 100 ग्रॅम धनाडाळ घेतलेली आहे, सनफ्लॉवर सीड्स आहेत, पंपकिन सीड्स घेतलेले आहेत आणि वॉटरमेलन सीड्स घेतले आहेत. तर हे सर्व पदार्थ आपण पहिले भाजून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक लिंबू टाकणार आहोत आणि हळद घेतलेली आहे आणि मीठ. एका बाउलमध्ये मी Badishep काढून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण एक लिंबू पिळून टाकूया. बाउलमध्ये मी लिंबाचा रस काढून घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आपण आणि यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकूया. आणि चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये बिया पडायला नाही पाहिजे. नंतर हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकूया. मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅन गरम करत ठेवूया. पॅन छानपैकी गरम झालेला आहे, तर आपण ही Badishep भाजून घेऊया. अशा प्रकारे आपण Badishep भाजून झालेली आहे. Badishep ही शरीराला पाचक असते आणि थंडसुद्धा असते. तर आपण रोजच्या जेवणात किंवा जेवण झाल्यानंतर एक चमचा खाल्ला तर ती शरीरासाठी उपयुक्त आहे. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया Badishep. ही भाजून झालेली आहे, छानपैकी भाजून झालेली आहे आणि स्मेल खूप छान येते. थंड होण्यासाठी आपण एक पसरट डिशमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण Wova भाजून घेऊया. Wova हा पाचक असतो आणि पोटदुखीसाठी खूप उपयुक्त असतो.
Wova सुद्धा छानपैकी भाजून झालेला आहे. आपण यामध्ये मिश्रणामध्ये टाकूया आपण या. त्यानंतर आपण गॅस बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण सफेद तीळ घेतलेले आहे, पाव किलो सफेद तीळ घेतलेले आहे, ते सुद्धा आपण भाजून घेऊया. तीळ सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. आपल्या शरीरातील हाडं मजबूत किंवा बळकट राहण्यासाठी तीळ उपयुक्त ठरतं. तीळ सुद्धा छानपैकी भाजून झालेले आहेत. आता आपण आळसी सीड्स भाजून घेऊया. मी पाव किलो आळसी सीड घेतलेले आहे. तुम्हाला जर माहिती असेल की आळसी सीड्स ही कफनाशक आहे आणि खोकलासाठी खूप जास्त उपयुक्त आहे. त्यामुळे तुम्ही रोजच्या आहारात किंवा रोजच्या जीवनात तुम्हाला आळसी सीड्सचा वापर करायलाच हवा. आळसी सीडसुद्धा छानपैकी भाजून झालेली आहे. आता आपण या डिशमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण सीड्स घेतलेले आहेत. तर ऑलरेडी हे सीड्स रोस्टेड असतात, भाजलेले असतात. त्यामुळे थोडंसं आपण पॅनवर गरम करून घेणार आहोत, जास्त काही भाजणार नाही आहे. इथे आपण वॉटरमेलन सीड्स घेतलेले आहेत, सनफ्लावर सीड्स, पंपकिन सीड्स आणि धनाडाळ घेतलेली आहे. ते सर्व आपण एकत्र भाजून घेऊया. भाजून नाही घ्यायचं, गरम करून घेऊया. त्यामधला थोडासा मॉइश्चर असेल तो निघून जाईल. सर्व पदार्थ छानपैकी भाजून घ्यायचे, जेणेकरून बुरशी लागणार नाही किंवा खराबसुद्धा होणार नाही. तर हे छानपैकी गरम झालेलं आहे. आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण आपण काय करणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आरोग्यदायी रेसिपी तयार झालेली आहे. नक्कीच तयार करून बघा आणि आपल्या रोजच्या जीवनात समाविष्ट करा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.